नमस्कार. आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अंगारकी चतुर्थी आहे आज, त्यामुळे आपण एक गणेशाची मूर्ती केली अगदी ग्रॅम मध्ये, म्हणजे अगदी दीड ते दोन ग्रॅम सोनं पासून सुरुवात आहे. आपण जसं सोनं यूज करू तशी या मूर्तीची किंमत किंवा हे असं असणार आहे. ही आपण स्वतः घडवलेली मूर्ती आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं धोतर किंवा असं पितांबरांचा कलर चॉईस नुसार मिळू शकतो ऑर्डरने. कारण आपण दरवर्षी म्हणजे ह्या व्हिडिओचं एक मुख्य कारण असे की दरवर्षी आपण शाडूची मूर्ती घेतो, ती नाही म्हणलं तरी अडीच तीन साडेतीन चार हजार असं एक दोन तीन वर्ष जरी, आणि काही काहींची हौस असेल त्या मंडळींची तर साडेपाच साडेसहा साडेसात ही मूर्तीची किंमत असेल. मला काही किमतीचं आपल्याला काय देणार आहे ते तेच आहे, पण एक सांगायचा विषय म्हणजे की आपण ही जी मूर्ती दरवर्षी घेतो तर, तर आपल्याला ही कायमस्वरूपी, आता ही वन ग्रॅम किंवा टू ग्रॅम थ्री ग्रॅम मधली मूर्ती जर घेतली तर वन ग्रॅम मध्ये नाही बसत, कमीत कमी दीड ग्रॅम पर्यंत ही मूर्ती बसेल. नाही म्हटलं तरी कमीत कमी एकवीस हजार पाचशे नव्याण्णव रुची नव्याण्णव याची किंमत आहे. तर आपली ही दरवर्षी याच्यावरती एक काचेची ग्लास येते, ही दरवर्षी आपण आपल्या घरात ठेवू शकतो, म्हणजे विसर्जन करून अगदी पाण्यातनं काढून परत आपण एका साईडला जशी मंडळांची गणपतीची प्रथा आहे की अगदी पाणी थोडंसं शिंपडणं वगैरे, अगदी पाण्यात ठेवलं तरी या मूर्तीला काही होणार नाहीये, कारण वॅक्सवर असा पत्र्यावरती सोन्याचं कोट किंवा पत्रा केले चढवलेला आहे, त्या पद्धतीत केलेला आहे. आणि आपण प्रथम दगडूशेठचीच मूर्ती केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही जवळनं की अगदी दरवर्षी मूर्ती आपली बदलण्यापेक्षा आपली नेहमी हीच मूर्ती आपल्याला दहा दिवस पूजा करतो अगदी अगदी भक्तिभावाने, त्याच्याशी अक्षरशः आपण छान मनातली हितगुज करतो, तीच मूर्ती आपल्या कायमस्वरूपी घरात राहील की किती छान आहे. हे सगळ्यांसाठी खरंच खूप छान आहे. म्हणजे अगदी माझ्या मनालाही फार असं भारी वाटतंय की जे आपण दहा दिवसात त्यांची पूर्ण एकदम सेवा करतो आणि असे एक व्यक्ती म्हणून ते आपल्या घरात येतात आणि आपण आपल्या सगळं त्यांच्याशी हितगुज हे करतो. तर हे हितगुज आपल्याला रोज अगदी तीनशे पासष्ट दिवस आपल्या बाप्पांबरोबर करता यावं, हे कनेक्शन फारच बेस्ट आहे. बेस्ट म्हणजे अगदी प्रामाणिकपणे ही विकण्यासाठी नाहीये, पण अगदी मी एकदम मनापासून तुम्हाला हे सांगतेय की आपल्या बाप्पा आपल्या कायमस्वरूपी आपल्या घरात असतील आणि त्यांची रोज सेवा करता येतील. आणि दरवर्षी दहा दिवस आपण छान थोडंसं डेकोरेशन मध्ये बसवू शकतो आणि फुलं गंध अक्षदा वगैरे सगळे ह्याला त्याचा याला काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त तुम्ही अत्तर आणि बॉडी स्प्रे केमिकल याला चालणार नाही. बाकी तुम्ही फुलं वगैरे जरी वाहिली अगदी दहा दिवसात तरी या मूर्तीला काही होणार नाही. आणि याला फाईव्ह इयर्स म्हणजे पाच वर्ष पूर्णपणे याला फुल आपल्या शॉपची किंवा आपल्या स्वतः अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्सची गॅरंटी असणार आहे. तर आपली ऑर्डर आजच बुक करा, कारण याला वेटिंग आहे. ऑलरेडी माझे तीन ते चार मूर्त्यांची मी आजच ऍक्च्युली ह्याचं लॉन्च आजच केलेलं आहे. तर तुम्हाला इथून पुढे म्हणजे ऍक्च्युली कसं आहे, मला कमीत कमी करायला दहा ते पंधरा दिवस लागणार आहेत. तर लवकरात लवकर याचं बुकिंग तुम्ही ऑर्डर करू शकता. खाली नंबर दिलेला आहे. मी किंमत परत एकदा सांगते, एकवीस हजार पाचशे. तर स्क्रीनशॉट घ्या आणि ताबडतोब आपली ऑर्डर बुक करा आणि आपला संपूर्ण पत्ता व्हॉट्सअपला आणि शक्यतो व्हॉट्सअपलाच मेसेज करा. इन्स्टा युट्यूबला जास्त पटकन बघितले जात नाही, त्यामुळे वेळेत रिप्लाय मला देता येत नसल्यामुळे सॉरी, पण प्लीज व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला नक्की व्यवस्थित त्याला पटकन रिप्लाय येऊन आणि तुमचं प्रश्नाचं उत्तर मी वेळेत देऊ शकेल याच्यासाठी. तर आपला स्क्रीनशॉट घेऊन लगेच आपली ऑर्डर बुक करा. आणि अजून एक आपलं महत्वाचं, हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. आणि आता हा गणपती सणाचा पण एक विशेष असं आहे की गणपती म्हणलं की आपल्या संपूर्ण भारतात म्हणलं तरी किंवा महाराष्ट्रात म्हटलं तरी सगळ्यांचा आवडता सण आहे. अगदी लहान लहानातल्या लहान मुलापासून ते अगदी मोठ्यातल्या मोठ्या, तर या सगळ्यांना हा व्हिडिओ बघता यावा त्यासाठी सगळ्यांनी जेवढा जास्त जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आवडला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा असं मी अगदी मनापासून सांगते, कारण हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे आणि ह्या सगळ्यांचाच झाला पाहिजे. इतकं आपल्याला चॅनलला छान जास्तीत जास्त लोकांपर्यंत बघण्यासाठी शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि आपली Vishwa jewellers Archana jewellers family जास्तीत जास्त लोकांची आपल्याला तयार करायची आहे. तर नक्कीच आपल्या या मूर्तीच्या ह्याला सगळ्यांचा छान प्रतिसाद मिळो ही अशी अगदी माझी बाप्पाचरणी मनापासून प्रार्थना, कारण एवढं सुंदर काम आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये होते, तर त्याचं नक्कीच मला सगळ्यांकडनं असं छान ऑर्डरच आहे, तर नक्कीच आपण बुक करा. आणि आपले तीनशे पासष्ट दिवस आपल्या बाप्पांना आपल्या स्वतःजवळ राहण्यासाठी आणि आपल्या घरात कंटिन्यू आपल्या आपल्या निवासामध्ये हे कंटिन्यू असतील अशी अगदी माझी मनापासून प्रार्थना आहे. तर नक्कीच आपण अशी मूर्ती यावेळेस खरेदी करावं अशी सगळ्यांना इच्छा आहे माझी. तर नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.